हाय, तर बघा रुद्र कसा खेळायला. हे बघा, उड्या मारायला बघा बाळा. हे बघा आरू आणि हे बघा रुद्र. बाळा इकडे बघ, रुद्र बाळ. तर बघा, हे माझा छोटासा रुद्र आहे, रुद्र आहे बाळा. रुद्र बघून झालाय.
त्याला वाटतं की मी मोठं झालो.
त्याला वाटतं मी लय मोठा झालो, लय मोठा झालो वाटतं त्याला. हो.
बघा कसं उभा राहिलंय. डान्स पण करायला ढिडिंग ढिडिंग. आणि काय
हा, नाचत आहे का? नाचत आहे. ओयो, नको नको, पडशील बाय, पडशील पडशील.
मग पडते नाही तर.
बारीक जीव पण लय नखरे करायला लागलाय.
हो बघा.
बाळा बस झालं, वागा बस झालं, बस झालं. चल, नखरे ते करू नाही जास्त. चल माय, तोंडात टाकू नाही.
जास्ती नखरं केलं आम्ही आणि.
सोड सोड, तोंडात टाकू नको. आलं बघा, आलं बघा, आलं बघा, आलं बघा. सोड सोड.
तरच हिडो खाल्ला आम्ही, नाही तर काहीच नव्हतं.
सोडत.
आम्ही छता करीतच नव्हतं. एक दोन हिडो असते बघा आमच्या छतावर, ते पण हाय काय या?
हो.
आम्ही छता आज आलो आणखी त्या पहिल्याने पहिल्याने एकदा आलो.
हो का, सोडतच नाही, सोडतच नाही. बाळ इकडे बघ रे, ए बाळ, बाळ इकडे बघ.
हे लहान आहे आणखी हे मोठे, आणखी ही आई मोठी मोठीच असते.
हे लहान आहे, हे मोठं आहे. <laughs> कसं?
नाही, हे लहान आहे आणखी मी मोठी.
ती मोठी, हे लहान आहे.
कस काय सांग काय, हेच लहान होत, हेच लहान आहे आणखी ही मीच मोठी.
तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राधे राधे.
बाय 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 बाय, आणखी राधे राधे.